सांगलीतून एक मोठी राजकीय बातमी आहे. काँग्रेसचे sangli शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या घरी आज रात्री भाजपचे दिग्गज नेते डिनरसाठी जाणार आहेत. खुद्द भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पश्चिम महाराष्ट्रातले भाजपचे दिग्गज मंत्री चंद्रकांत पाटील आणि जयकुमार गोरे या भोजनासाठी उपस्थित राहणार आहेत. काँग्रेस नेत्याच्या घरी भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री भोजनासाठी जाणार असल्यानं पश्चिम महाराष्ट्रात आणखी एक राजकीय भूकंप होणार असल्याचे संकेत मिळतात. पृथ्वीराज पाटील यांच्यासाठी भाजपचे मोठे नेते सांगलीमध्ये येत असल्यानं या राजकीय भूकंपाची चर्चा वर्तुळात सुरू झाली आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. स्वप्नील, ही जी डिनर डिप्लोमसी होतीये ही आता राजकीय भूकंपासाठीच आहे असं म्हणायचं का?
भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे आज पहिल्यांदाच sangli दौऱ्यावरती येत आहेत, परंतु या पहिल्याच दौऱ्यामध्ये ते काँग्रेसच्या एका नेत्याच्या घरी डिनरसाठी जात असल्याचं पाहावयास मिळतं. पृथ्वीराज पाटील हे काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष आहेत, मोठं राजकीय नाव त्यांचं काँग्रेसमध्ये घेतलं जातं, परंतु आज रवींद्र चव्हाण यांच्यासह दोन जे नेते आहेत ते देखील या ठिकाणी येत आहेत.
जी
मंत्री चंद्रकांत पाटील आणि जयकुमार गोरे हे देखील आज भोजन रात्री भोजनासाठी यांच्या घरी जात असल्याचं, पृथ्वीराज पाटलांच्या घरी जात असल्याचं पाहावयास मिळतं.
हम्म
खरं तर विधानसभेला काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली होती, त्यानंतर अनेक आरोप प्रत्यारोप झाले होते, परंतु आता सांगलीमध्ये अनेक भाजपचे नेते असताना, आमदार असताना देखील आता प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे मात्र पृथ्वीराज पाटलांच्या घरी डिनरसाठी जात असल्याचं असल्यानं राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू असल्याचं पाहावयास मिळतं.
हम्म हम्म जी
रिद्धी.
जी स्वप्नील, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.